हाय गाईज, नमस्कार. कसे आहात? तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, आज जरा व्हिडिओ करायचं कारण वेगळं आहे की असं ते की मी तुम्हाला लाईव्हमध्ये दुपारी सांगितलं की आज माझे 100 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि त्याचं श्रेय मी तुम्हा सर्वांना देते. देते म्हणजे तुम्ही, म्हणजे तुमच्यामुळेच पॉसिबल झाले ते. आणि तुम्ही असं सपोर्ट आणि तुमची साथ जर नसती तर मी आज पर्यंत पोहोचले नसते. मला वाटलं नव्हतं की माझे 100 सबस्क्रायबर इतक्या लवकर होतील म्हणून पूर्ण. आणि असं पण जेव्हा मी यूट्यूब चालू केलं तर असं मी म्हणजे आपले सबस्क्रायबर पूर्ण व्हावेत म्हणजे अशा आशेनं नव्हतं चालू केलं मी. फक्त मला एक माझं डेलीचं रुटीन किंवा माझ्या रेसिपीज ज्या मी जे काय बनवते ते मला तुमच्यासोबत फक्त शेअर करायचं होतं, म्हणून मी सगळं ते केलं होतं. पण वाटलं नव्हतं की तुम्हाला माझे व्हिडिओ, माझे ब्लॉग्स एवढे आवडतील, माझे रेसिपीज एवढे आवडतील. आणि खूप जणांनी कमेंट पण केल्या आहेत की ताई तुमच्या रेसिपीज खूप छान असतात, आम्ही घरी पण ट्राय करतो, असं म्हणजे खूप जणांनी कमेंट केल्या आहेत. खूप छान वाटतं असं ऐकून की बाबा सगळ्यांना माझ्या रेसिपीज आवडतात म्हणून. त्यामुळे माझे जास्त करून ब्लॉगपेक्षा रेसिपीचेच व्हिडिओ जास्त आहेत. तर मी गावी गेले तेव्हा पण मी म्हणजे रेसिपीज टाकलेल्या आहेत भरपूर आणि ब्लॉग पण आहे त्याच्यामध्ये काही. तर तुम्ही हे माझे व्हिडिओ मन लावून बघतात, म्हणजे लाईक करतात, त्याबद्दल मनापासून तुमचे आभार आहे. मग आज 100 सबस्क्राईब झाल्यामुळे आज म्हटलं काहीतरी गोड बनवावं, त्यामुळे मी आज गोडाचा शिरा बनवणार आहे. तर ती recipe मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. एक म्हणजे सेलिब्रेशन म्हटलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. म्हटलं आपलं घरातल्या घरात काहीतरी करावं म्हणून आज गोडाचा शिरा करणार आहे. तर ती recipe मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, त्यामुळे माझा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर गाईज, आता आपण गोडाचा शिरा बनवायला घेतला आहे मी. आता बघा, एक वाटी रवा घेतला मी, याचीच अर्धी वाटी मी साखर वापरणार आहे. पण तुम्ही आता जेव्हा मी रवा बनवायला घेईल तेव्हा तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा आपण रवा चांगला भाजून घेऊ. गॅस पेटवते मी आणि तूप घेतले, तुपात करणार आहे मी. काही काही जण डालडाचा पण वापर करतात, जर तुमच्यावर डालडाचा काही जण लोक तेलात पण करतात, जे आपण तिन्ही याच्यात होऊ शकतो, पण मी तुपात करते. एक वाटी घेतली मी रवा. आता हा आपला चांगला मस्त खरपूस भाजून घ्यायचा. काय काय लोक केळी पण वापरतात, ते सत्यनारायणाची पूजा वगैरे असल्या लोक बनवतात ना तसा, त्याची पण मी एक दिवस recipe करणार आहे त्या शिऱ्याची. आता हा आपण घरी जस्ट नॉर्मल बनवतो तसंच बनवणार आहे हा. थोडं आपण तूप टाकू त्याच्यामध्ये, एक चमचा.
वितळून जाईल. तो फ्रीजमध्ये असतो, मी फ्रीजमध्ये तूप ठेवते म्हणून असा कडक झाला आहे तो. मला सांगितलं गोडाचा शिरा बनवण्याचं कारण काय आहे माझं, तर पुन्हा एकदा सांगते, असाच सपोर्ट करत राहा तुम्ही मला पुढच्या वाटचालीसाठी. चांगला खरपूस भाजून घेऊ. आता आपला रवा भाजत आला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी शिरा झाल्या झाल्या मी पहिल्यांदा देवापुढे नैवेद्य म्हणून ठेवेन, कारण की माझं बनवण्याचं कारण मला मी सांगितलं आहे म्हणून. आणि हे पाणी गरम केलं आहे, मी माणसाच गरम करून ठेवलं आहे. पाण्याचा वापर करणार मी. तर काही लोक दुधामध्ये पण करतात, म्हणजे पाण्याच्या ऐवजी दूध यूज करतात, तर मी पाणी वापरणार आहे. आता आपला रवा चांगला भाजला आहे. आता रवा आपला चांगला भाजला गेला आहे. दुसरी गोष्ट, आता तुम्हाला मी बोलले साखर मगाशी दाखवली नाही मी साखर किती घेणार आहे. तर एक वाटी मी रवा घेतला तर त्याची अर्धी वाटी मी साखर घेणार आहे. हे सिंपल प्रमाणामध्ये ते कॉमन आहे, ते सगळ्यांनाच माहीत असतं. ज्यांना जास्तच गोड पाहिजे त्यांनी सेम प्रमाण घेतलं तरी चालेल. आता एक वाटी रवा घेतला तर मी अर्धी वाटी साखर घेतली, मग तेवढंच जास्त गोड नाही आवडत. आणि हे वेलची आणि ड्रायफ्रूट्सचा पावडर केली होती, ती पण मी टाकणार आहे. आता रवा आपला चांगला भाजला गेला आहे. आता यामध्ये आणि दुसरी जास्त महत्त्वाची गोष्ट, पाण्याचं प्रमाण ते कसं घ्यायचं मी तुम्हाला सांगते. आता पाणी किती घ्यायचं तुम्हाला सांगते मी. आता एक वाटी मी रवा घेतला आहे, बरोबर. आता याचा दुप्पट पाण्याचा वापर करायचा आहे. म्हणजे पाणी मी किती घेते बघा. गॅस कमी ठेवला आहे मी. म्हणजे 2 वाट्या तुम्ही फुल समजला तरी चालेल. आता हे चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं, मिक्स करायचं.
पाणी कमी जास्त जरी झालं तरी रवा बिघडला जातो. आता याच्यामध्ये आपण साखर टाकणार आहे. साखर टाकल्यावर रवा अजून, कारण की साखर वितळेल ना, तर रवा अजून थोडा ओलसर होईल, त्यामुळे आपल्याला सगळं मिक्स करत राहायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण जो हे ड्रायफ्रूट्स आणि वेलचीचं पावडर आहे ती आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि वेलची पण आहे, सॉरी मनुका पण आहे, ते आपण टाकल्यात. मी ड्रायफ्रूट जास्त टाकत नाही, कारण की माझ्या मुलाला शिऱ्यामध्ये ड्रायफ्रूट नाही आवडत. ते टाकलं तर ते काढून काढून खातात, म्हणजे साईडला काढून खातात असं. आपली साखर आता पूर्ण घट्ट होऊन द्यायचं आहे. थोडा थोडं तूप टाकते, कारण की मग एक चमचा टाकला आहे, जास्त टाकत नाही आहे, अर्धा चमचा टाकला आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊ आपण आणि हे झालं का झाकण ठेवून देऊ. तुम्ही या पद्धतीने एकदा शिरा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि लहान मुलं तो खूप आवडीने खातील. केळी वगैरे दुधाचा वापर केला तर त्याच्यावर अतिउत्तम अजून टेस्टी होतं. मग आता आपण याच्यावर झाकण ठेवू 5 मिनिटासाठी. तर गाईस, आपले 5 मिनिटं झालेत आता. हे बघा, मस्त कोरडा झाला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम जसं पाहिजे तसं. हे बघा, एकदम सिंपल पद्धतीने बनवलं आहे. गॅस बंद करते मी. तुम्हाला रव्याचं प्रमाण, साखरेचं प्रमाण सगळं सांगून दाखवलं आहे. तर मगाशी मी तुम्हाला बोलले की पहिले झाल्यावर मी देवासाठी नैवेद्य काढते साईडला, कारण की मी आनंदासाठी, म्हणजे माझ्या जो मला आनंद झाला आहे त्यासाठी मी सेलिब्रेशन म्हणून बनवलं आहे. पण पहिला नैवेद्य मी देवाला ठेवते. माझी देवपूजा पण झाली आहे, देवापुढे ठेवते मी. तर देवापुढे पण आपण शिरा ठेवून झाला आहे. तर मग तुम्हाला ही माझी recipe कशी वाटली कमेंट करून सांगा. तर गाईस, तुम्हाला ही माझी recipe कशी वाटली कमेंट करून सांगा, आवडल्यास शेअर करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी गोडाचा शिरा का बनवला हे तुम्हाला मी सांगितलं स्टार्टिंगलाच, त्याचं कारण काय होतं म्हणून. त्यामुळे मग मला वाटलं की आता मी बनवणार आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, ती recipe शेअर करावी म्हणून मी केली. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास, recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.